शिक्षण अधिकारी अ, पंचायत समितीच्या वतीने अ, अखिल भारतीय मेळावा अ, विज्ञान मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. तर त्यात माझा विषय क्वांटम युगा युगाची सुरुवात व संभाव्यता आणि त्यांची आव्हाने. तर मुळातच आपल्याला सर्वात पहिले क्वांटम म्हणजे हेच काही नेमकं माहीत नसतं. तर आपल्या सोप्या भाषेत सांगायला गेले तर क्वांटम म्हणजे एक अशी अशी प्रक्रिया जिथे सूक्ष्म प्रक्रिये सूक्ष्म पातळीवर प्रक्रिया के केली जाते. त्यामध्ये क्वांटम युगाची सुरुवात विषा विसाव्या शतकात झालेली असून क्वांटम युग हे सध्याच्या संगणक व तंत्रज्ञानापेक्षा खूप पुढे व प्रगती प्रगतिशील प्रक्रिया आहे, ज्यामुळे आपल्याला त्याची काही फायदा पण होते आणि काही त्याच्या त्यांच्याविषयी आव्हाने आहेत जे ज्यामुळे आपल्याला अडथळा निर्माण होतो. तर आज मी तुम्हाला त्याची संभाव्यता सांगणार आहे. क्वांटम युगामुळे आपल्याला औषधी निर्माण करत औषधी शोधता येत आहेत. त्याशिवाय आपल्याला त्याविषयी खूप माहिती भेटत आहे. आपल्याला एखादी अडचण, आपण बिमार असेल तर काही आपल्याला आजाराची माहिती नसते, तर क्वांटम टेक्नॉलॉजीमुळे आपल्याला ते शोधता येत आहे. कृत्रिम बुद्धिमत्ता आपल्याला शोधता येत आहे. त्याशिवाय आर्थिक धोरण व गुंतवणूकमधील फरक आपल्याला शोधता येत आहे. आणि त्या त्यानुसार आपल्याला सोलार एनर्जी माहीत असेल, त्यानुसार सोलार एनर्जीमध्ये सुद्धा क्वांटम टेक्नॉलॉजीचा उपयोग केलेला आहे. त्याशिवाय आपल्याला फायदे जरी भेटले टेक्नॉलॉजीचे तरी आपले जे काही आव्हाने त्याच्या अडथळ्याला समोर जावे लागते. त्यामध्ये सर्वात मोठा अडथळा म्हणजे सुरक्षा, सायबर सुर सायबर सुरक्षा, ज्यामध्ये खूप मोठा धोका निर्माण होते. त्याशिवाय क्वांटम टेक्नॉलॉजीमुळे आपल्याला आपली वैयक्तिक माहिती असेल, देशाची सुरक्षा असेल किंवा बँकिंग क्षेत्र यामध्ये पण खूप मोठा अडथळा निर्माण होत आहे. माझ्या मते हे जरी टेक्नॉलॉजी असेल तरी त्यामुळे आपल्याला काही आव्हानांना तोंड द्यावे लागते आणि सरकारने त्याविषयी काहीतरी चांगले केले पाहिजे. जरी ते उपयोगी असेल तर त्यामुळे आपल्याला काही हानी पोचत आहे, त्याबद्दल त्यांनी काहीतरी कार्य केले पाहिजे असं माझं मत आहे. आणि क्वांटम टेक्नॉलॉजीचं एक मिशन सुरू केलेलं आहे आपल्या भारतामध्ये. त्याशिवाय U S, Austria, Finland, France, Canada आणि चायना याशिवाय भारत हा सातवा देश आहे ज्याने quantum technology quantum national quantum mission यामध्ये सहभाग घेतलेला आहे. त्याच्यावर मी दोन ओळी तयार केलेल्या आहेत तिथे बसल्या जागी. क्वांटम तंत्रज्ञान तंत्रज्ञानाने केली प्रगती पण आव्हानाकडे केले दुर्लक्ष, सोडवून मार्ग काढला आव्हानाचा तर होईल जग उज्ज्वल आणि प्रगत. Thank you.